नमस्कार, जय हिंद. मी गणेश अंधारे. आज आपण माणकेश्वर भांडगाव रोडचं जे काही काम चालू आहे त्या रोडच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट मला तुम्हाला सांगायची आहे. ते अपडेट म्हणजे असे आहे की माणकेश्वर भांडगाव हा जो नव्यानं रोड होतोय हा संपूर्ण रोड हा सिमेंट कॉन्क्रीटचा असणार आहे. आणि बरेच लोकांचे काही प्रश्न होते तर ते प्रश्नांचे उत्तर घेऊन आज मी समोर आलेलो आहे. तर माणकेश्वर स्टँडपासून ते माणकेश्वरच्या आपल्या भांडगावपर्यंत रोडचं जे पूर्ण काम होणार आहे त्या ठिकाणी काही लोकांचं असं म्हणणं आलं की मध्ये मध्येच JCBच्या माध्यमातून खोदलं जातं आहे आणि पुन्हा ते दाबलं जातं आहे आणि काही ठिकाणी रोड जो चांगला टणक आहे त्या ठिकाणी उकडलेला नाही किंवा उकरलेला नाही. तर त्या ज्या काही रोडच्या साईट इंजिनियर जे आहेत त्या साईट इंजिनियरनं सांगितलं की त्या ठिकाणी तो रोड उकरण्यात येणार नाही आहे, ज्या ठिकाणी रोड टणक आहे असं एस्टिमेटमध्ये आहे. तसेच माणकेश्वर ST stand परिसरामध्ये माणकेश्वर स्टँडपासून ते माणकेश्वर स्टँडच्या अलीकडे 500 मीटरपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला त्या ठिकाणी गटराची व्यवस्था आहे आणि त्या गटराची व्यवस्था असल्यामुळं त्या ठिकाणी नक्कीच नव्यानं गटर त्या ठिकाणी होणार आहेत आणि ते गटर होत असताना त्या ठिकाणी काही लोकांना त्रास देखील होणार आहे, पण तो सहन करावा लागेल. आणि जर त्या ठिकाणी आपण गटर करू दिलं नाही तर त्या ठिकाणी त्या असलेल्या एस्टिमेटमधले पैसे परत जातील व त्या ठिकाणी गावातल्याच नागरिकांचं नुकसान होईल. परंतु ही गोष्ट आपल्याला होऊ द्यायची नाही आहे, कारण की शासनाचं काम पुन्हा नव्याने होत नाही आणि येणार नाही. त्यामुळे जेही काम त्या एस्टिमेटमध्ये आहे त्या एस्टिमेटप्रमाणे काम आपल्याला त्या संबंधित गुत्तेदाराला करू द्यायचं आहे, कारण की त्यामुळेच निश्चितच आपल्या गावचा विकास होणार आहे. माझी सर्व ग्रामस्थांना विनंती असेल की ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला काम होताना दिसेल निकृष्ट दर्जाचं त्या ठिकाणी निश्चितपणानं तुम्ही त्या संबंधित गुत्तेदाराला विचारलं पाहिजे जबाबदारीनं की बाबा ह्या ठिकाणी काम का कमी होतंय. तर ही निश्चित जबाबदारी आपल्या सगळ्यांचीच आहे. आणि ज्यांना कोणाला ह्या संबंधित रोडच्या साईट इंजिनियरशी बोलायचं असेल त्याचा देखील नंबर मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली लिंकमध्ये देणार आहे. तर त्या साईट इंजिनियरचा नंबर देखील तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळं पारदर्शी काम झालं पाहिजे आणि पारदर्शी काम करून घ्यायची जबाबदारी आपल्या सगळ्यांची हे विसरता कामा नये. रस्त्याच्या दोन्ही बाजूला जे कोणी शेतकरी असतील त्यांना देखील विनंती आहे की त्यांनी आपल्या आपल्या पाईपलाईन्स करून घ्याव्या. आणि एक सर्वात महत्त्वाची सूचना वजा विनंती वजा काय समजायचं ते समजा, संबंधित गुत्तेदाराला जे एस्टिमेटप्रमाणे काम दिले त्याप्रमाणे त्याला ते काम करावंच लागेल आणि जर काम त्यानं केलं नाही तर होणाऱ्या परिणामांना देखील त्या संबंधित गुत्तेदाराला सामोरं जावं लागेल. कारण की पैसा भाऊ तुमच्या बापाचा नाही, पैसा हा गोरगरीब जनतेच्या माध्यमातून टॅक्सच्या माध्यमातून दिलेला आहे. म्हणून जनतेचा पैसा असल्यामुळं जनतेच्या पैशातलं काम पूर्ण आणि व्यवस्थितच झालं पाहिजे. आणि जर ते काम पूर्ण झालं नाही तर होणाऱ्या परिणामांना देखील त्या गुत्तेदाराला सामोरं जावे लागेल. ही देखील सूचना वजा विनंती ह्या सर्वांना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.